मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक व. पु. होले, राहणार सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मित्र हो, आजचा विषय सुरू करण्यापूर्वी मी तुमचे आभार मानू इच्छितो, कारण आजपर्यंत आपण माझ्या अनेक व्हिडिओ आपण बघितलेत आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद पण दिला. त्यातल्या त्यात प्री वेडिंगच्या संदर्भातला मी जो व्हिडिओ बनवला होता त्याला आपण फारच मोठ्या प्रमाणावर सकारात्मक प्रतिसाद दिला. वेगवेगळ्या समाजातील बांधवांनी तर यासाठी ठराव केलेत आणि ही अनिष्ट प्रथा बंद करा यासाठीचे प्रयत्न सुरू केलेत. त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि विशेष आभार मानणार आहे आज मी एका माणसाचे, ते म्हणजे आमच्या सावद्यातील प्रसिद्ध उद्योगपती आदरणीय बाबूशेठ यांचे. मित्र हो, या माणसाने सावद्यामध्ये प्री वेडिंग शूटिंगसाठी एक स्टुडिओ बनवावा याचं एक प्रोजेक्ट बनवलं होतं 3 कोटी रुपयांचं. आणि मित्रो, ज्या वेळेला त्यांना कळालं की मी हा अशा प्रकारचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यावेळेला त्यांनी हे 3 कोटी रुपयाचं प्रोजेक्ट पूर्णपणे रद्द केलेलं आहे. म्हणून मी त्यांचे विशेष आभार मानतो. मित्र हो, जी गोष्ट अनिष्ट आहे, वाईट आहे, ती वाईटच आहे. त्यासाठी जे जे भविष्यात घडणारे जे अनिष्ट प्रकार आहेत या प्री वेडिंगमुळे त्याला आळा घालण्यासाठी प्रयत्न करतायत त्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आज मी एका दुसऱ्या गंभीर समस्येबद्दल आपल्याशी बोलणार आहे. मित्र, एक महिन्यापूर्वी साधारणतः आपण दिवाळीचा सण फार मोठ्या उत्साहात साजरा केला, आनंदात साजरा केला आणि त्यावेळेला आपण आपल्या मित्रांना, नातेवाईकांना मनापासून शुभेच्छा पण दिल्यात. त्यामध्ये तुमचं आयुष्य सुखी समाधानाचं जावो याबरोबर अजून एक शुभेच्छा होती, ती म्हणजे आरोग्यदायी जीवन तुम्हाला मिळो. मला याच्याविषयी थोडंसं बोलायचं आहे. मित्रो, ज्या वेळेला दिवाळीचा दुसरा दिवस उगवला आणि मी पेपरमधल्या बातम्या वाचल्यात, टीव्हीवरच्या बातम्या बघितल्यात आणि मनामध्ये चर्र झालं. मुद्दामून सांगणार आहे, काही बातम्या मुद्दामून सांगणाऱ्या ज्या तुम्ही पण पाहिलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत, त्यातल्या प्रमुख दोन चार सांगतो. नागपूर किंवा पुणे किंवा त्याच्याही व्यतिरिक्त अनेक शहरांमध्ये अशा आगी लागल्यात की ज्याच्याने कोट्यावधींची मालमत्ता जळाली. ही पहिली बातमी होती. नंतर फटाके फोडण्याच्या भांडणातून चौघांचा मृत्यू, ही त्याच दिवशी बातमी होती. दिवाळीच्या एक दिवस अगोदर जो AQI असतो, त्याला आपण एअर क्वालिटी इंडेक्स शब्द वापरतो, तो 200च्या जवळपास होता आणि दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी मित्र हो तो 350वरून 400 पर्यंत पोहोचला. मला इथं बोलायचं आहे, अहो 200 पर्यंत जरी हा AQI असला तरी आरोग्यासाठी तो अपायकारक असतो हे शास्त्र सांगताय. आणि आज आपण त्याला दुपटीपर्यंत घेऊन गेलो 2 दिवसात. त्याच्यामुळे 52 शहरांमध्ये त्याच दिवशीची बातमी असं प्रदूषण झालं, श्वासोश्वास घ्यायला त्रास तर होतच होता, पण त्याबरोबर जे पेशंट होते रुग्णालयामध्ये त्यांची काय अवस्था होती याचं वर्णन फार छान प्रकारे एका पेपरने केलं. मित्र, त्याच्याच खाली होती बातमी, हातात धरून फटाके फोडणारे त्यांच्या हातातच कोणाचा फुटला, हात चिरला गेला, कोणाचा डोळा गेला, अशा बातम्या. एकाने फटाका पेटवताना असा रस्त्यात फेकला, सायकलवर मोटरसायकलवर जाणाऱ्याच्या अंगावर पडला, तो तिथेच रोडवर पडला, डोक्यावर पडला आणि तिथेच मेला. एखादा फटाका पेटवून मागे पळाला, त्याला एखाद्या वाहनाने चिरडलं. किती बातम्या! ह्या सगळ्या बातम्या मुद्दामून मी तुम्हाला अशासाठी सांगतोय मित्र की इतक्या भयानक जीवघेण्या घटना जर दिवाळीच्या दिवशी घडत असतील तर त्या दिवशी हा सण आनंदात जाईल काय? मित्र, आपण फार मोठे स्वार्थी आहोत, माझ्या सकट सांगतो. आपण फक्त आपला विचार करतो, माझा आनंद मी लुटतोय पण त्याच्यामुळे इतरांना काय त्रास होणार आहे याचा विचार मी करतच नाहीये. आणि म्हणून मित्र मला सांगायचं आहे, तुम्ही फक्त ज्यांच्या घरामध्ये ह्या घटना घडल्या त्यांना जाऊन विचारा दिवाळी कशी झाली, रुग्णांना विचारा रात्रीची दिवाळी कशी झाली, काय उत्तर मिळणार आहे मित्र? याचा विचार आपण करायला हवं असं मला वाटतं, कारण आपल्या आनंदासाठी आपण इतरांच्या आरोग्याशी किंवा जीवनाशी खेळण्याचा अधिकार आपल्याला नाही. कोणी दिलाय तो आपल्याला अधिकार? आणि म्हणून माझा तुम्हाला खूप कळकळीची विनंती मी करणार आहे की जेणेकरून ह्या घटना कमी होतील.
मला असं अजून एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते. हे प्रकरण का, ह्या गोष्टी का घडतायत, का वाढतायत? तर खेडे खेड्या गावामध्ये सुद्धा गल्ली गल्लीतून, मोहल्ल्या मोहल्ल्यातून स्पर्धा लागली आहे फटाके फोडण्याची. त्यांनी इतक्या हजाराचे फोडले, आम्ही इतक्या हजाराचे फोडले. आणि याच्यामध्ये दुर्दैवाने म्हणावं लागतंय मला, ही जी तरुण पिढी आहे की जी राजकारणात येऊ म्हणते आहे, त्यांची संख्या जास्त आहे असं मित्र म्हणतायत. खरं खोटं अजून माहिती नाही मला, पण एक सत्य घटना घडतायत असं कानावर येत आहे. ही एक गोष्ट. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मित्र, मी तुम्हाला विचार करायला सांगतो. आम्हाला ही फुकट द्या, आम्हाला ते फुकट द्या, हे कर्ज माफ करा, महागाईने कंबरडं मोडलंय, यासाठीचे लाखो लोकांनी काढलेले मोर्चे जर आपण बघितले तर हेच लाखो लोक, सामान्य लोक अशा अनावश्यक गोष्टींवर एवढा खर्च का करतात किंवा कसे करू शकतात? म्हणून मित्र हो, मला असं म्हणायचं आहे की ह्या गोष्टी आपल्याला कमी नाही का करता येणार? एखाद्याशी जीवनाशी आपण खेळतोय हा विचार आपल्या मनात नाही का येणार? का नाही येणार? बघा ना, साधी गोष्ट सांगतो तुम्हाला. आज माझा वाढदिवस आहे, मी किती फटाके फोडायचे? मी एखाद्या निवडणूकमध्ये जिंकलो, माझी मिरवणूक काढली आहे त्या निवडणुकीत जिंकल्यामुळे, किती फटाके फोडायचे? माझा वाढदिवस असो का कुठली मिरवणूक असो का काही कुठलाही आनंदाचा क्षण असो, मी कुठलंच बंधन पाडत नाही आहे. लग्नाची वरात असो, कुठलाही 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 प्रसंग असो आनंदाचा, त्यावेळेला ह्या गोष्टी घडतायत. मित्र, मी तुम्हाला एक गोष्टीची जाणीव करून देऊ इच्छितो. इयत्ता पहिलीपासून तर उच्च शिक्षणापर्यंत प्रत्येक वर्गातल्या धड्यामध्ये प्रदूषण आणि पर्यावरण हे धडे टाकलेले आहेत. आता पहिलीपासून जर हे धडे आपण शिकतोय, पर्यावरण काय असतं, पर्यावरण कसं प्रदूषित होतं, हे आपण शिकलेलो असताना आपण शिकलो आहोत असं म्हणायचं का? आपणच जबाबदार आहोत या गोष्टीला. अजून मी म्हणेल, खेड्यापाड्यातले सगळे हुशार शहरांमध्ये जाऊन बसले, उच्च अधिकारी झाले, उच्च पदस्थ आहे, व्यावसायिक आहे, श्रीमंत आहे, गोष्टी आहेत. हे लोक, हुशार लोक ज्या ठिकाणी आहेत त्या शहरांमध्ये आज ही परिस्थिती का निर्माण होते आहे? ते का नाही हे थांबवू शकत आहे? ते का नाही इतरांना, लहान दुसऱ्या जनरेशनला सांगू शकत की नको रे बाबा, ह्या गोष्टी करू नका? एक साधं उत्तर येतं, ते ऐकत नाहीत. ते का ऐकत नाहीत हा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून मला स्वर्गीय माधव गडकरी यांची आठवण झाली. लोकसत्तेचे ते संपादक होते, स्वर्गीय माधव गडकरी. त्यांनी एक अग्रलेख लिहिला होता लोकसत्तेमध्ये तो तुम्हाला अजूनही आठवतो आहे आणि त्याचं हेडिंग होतं, समाजातील सर्व विचारवंत संपलेत काय? मलाही असं वाटायला लागलंय, का नाही कोणी विचार करत आहे? मित्र, हे असंच जर सुरू राहिलं तर एक दिवस नक्की येणार आहे की या प्रदूषणाच्या विळख्यात श्वासोश्वास घेण्याच्या या तकलिफीमध्ये एक दिवस आपण केव्हा येऊ हे आपल्याला सुद्धा कळणार नाही. आणि म्हणून माझी कळकळीची एक विनंती आहे मित्र तुम्हाला, आनंदोत्सव जरूर साजरा करा. फटाक्यांची निर्मिती आनंदोत्सव निर्माण करण्यासाठीच आहे, पण प्रत्येक ठिकाणी तो आनंद व्यक्त करताना बंधनं काही आहेत का नाही? अरे किती फोडावेत, कुठे फोडावेत, केव्हा फोडावेत? रात्रभर सातत्यानं एवढे मोठमोठे फटाके तुम्ही रात्रभर जर फोडत असाल तर ध्वनी प्रदूषणाचं काय, हा विचार येतो. आणि मित्रो, या सर्वातून एकच गोष्ट निर्माण समोर येते, ते म्हणजे आपण सर्वसामान्यांच्या आरोग्याशी खेळतो आहे, त्यात आपणही आहे. साधी एक कल्पना करा, हाच प्रसंग अतिशय आनंदाच्या प्रसंगात आपल्या घरामध्ये जर अघटित घडलं तर आपल्याला काय वाटेल? ही वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून माझी कळकळीची विनंती आहे मित्र हो, आनंदोत्सव जरूर साजरा करा, पण बंधनं पाळा, वेळ पाळा, ठिकाणं पाळा, कुठे करायचे ते पाळा, तरच तो आनंदोत्सव होईल. नाहीतर दुसऱ्याच्या आयुष्याशी खेळणं याची शिक्षा आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.